हॅलो नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ मैत्रिणींनो. तर बघू शकताय इथे एक सुंदर अशी डिझाईन बनवायला सुरुवात आहे. तर ही डिझाईन कशी बनवायची काय नाही हे सगळं मी सविस्तर पुढे सांगणार आहे. बघा अशा प्रकारची डिझाईन येणार आहे आणि खूप सुंदर दिसते. आता नवरात्रीसाठी एक जरी डिझाईन टाकली तरी सुंदर दिसते. त्यावरती दिवा वगैरे डेकोरेशन केलं तर खूप साऱ्या ऑर्डर आलेल्या आहेत. हे बघू शकता वेगवेगळ्या कलरची कमळ इथं काढून ठेवलेली आहेत. त्यानंतर हा मोर आहे, मोराचे सुद्धा भरपूर सारे ऑर्डर्स आलेले आहेत. हा अर्धा झालेला आहे, पाकळ्या वगैरे राहिलेल्या आहेत. बघा तुम्हाला सुद्धा कोणती ऑर्डर द्यायची असेल तर तुम्ही देऊ शकताय. बघा हे छोटेवाले फुलं आहेत, कमळ आहेत. तर हे जे आहेत तर ते आता नवरात्रीत सुवासिनींना देण्यासाठी हळदी कुंकू म्हणून हळदी कुंकवाला बोलवल्याच्या नंतर त्याच्यानंतर कन्या बोलवतो, कन्यापूजन असतं त्यावेळेला लहान मुलींना वगैरे देण्यासाठी हे छोटे छोटे gift छान असे बनवलेले आहेत आणि खूप साऱ्या ऑर्डर्स आहेत. तर त्यामुळे कालचा जो व्हिडिओ आहे तर तो टाकलेला नव्हता, आज व्हिडिओ येतोय. तर हे खूप सारे ऑर्डर्स कंप्लीट करायचे आहेत, काही केलेले आहेत, काही गेलेले आहेत. तर तुम्हाला कुणाला अशा ऑर्डर द्यायच्या असतील तर वेगवेगळ्या फुलांच्या वगैरे रांगोळ्यांच्या पट्टीच्या तर त्या सगळ्या ऑर्डर्स तुम्ही देऊ शकता. तर इथे बघा मी हे जे फुल आहे, जी मोठी रांगोळी गोलवाली, तर ही जी रांगोळी आहे तर ती मी अगोदर ड्रॉ करून घेतलेली आहे, कारण वेळ खूप कमी आहे, ऑर्डर्स खूप जास्त आहेत, दसरा आलेला आहे जवळ म्हणजे नवरात्र, तर त्यामुळे वेळ नाही, त्यामुळं मग मी हे ड्रॉइंग अगोदरच भरपूर सारे काढून घेतलेले आहेत. आणि त्याच्यानंतर हे बघा तुमच्याशी शेअर करते की आतमध्ये कसं फील करायचं, म्हणजे कसं भरायचं काय नाही, हे मी तुमच्याशी शेअर करते. कारण ही ही जी रांगोळी आहे तर ह्या रांगोळीला बॉर्डर वगैरे नाही, म्हणजे आपण दरवेळेला काय करतो वेगळ्या कलरची बॉर्डर देतो आणि आतमध्ये वेगळ्या कलरने भरतो, तर ह्या रांगोळीला तसं नाही, एकाच कलरची ही रांगोळी आहे. तर त्यामुळे कसं कशा प्रकारे तुम्ही करू शकताय हे या रांगोळीमधून तुम्हाला लक्षात येऊन जाईल. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, कारण की मी खूप काही टिप्स आणि ट्रिक्समध्ये मध्ये सांगत असते. तर हे बघा अशा प्रकारे आता सगळे बॉर्डर मी अगोदर लाल आणि मोती कलरने वरती पानांची भरून घेते. त्याच्यानंतर आतमध्ये सुद्धा बॉर्डरच भरलेली दिसते तुम्हाला पिवळ्या कलरने, छोटे छोटे जे आहेत त्या त्याच्या आतमध्ये आपल्याला भरून घ्यायचं आहे. ज्यावेळेला अशा प्रकारे बॉर्डर करून घेतो अगोदर त्यावेळेला आतमध्ये जे भरतो व्यवस्थित भरल्या जातं. तर त्यामुळे बॉर्डर करायला विसरत जाऊ नका, अगोदर बॉर्डर करून घेत चला. आता इथे बघ, इथे सुद्धा बघा मी आतला गोल जो आहे तर तो बाहेरून आतमध्ये येते, कारण आतमधून बाहेर जर गेलं तर थोडंसं कमी जास्त होऊ शकतं, तर बाहेरून आतमध्ये आलं तर सगळं व्यवस्थित येऊन जातं. तर ही रांगोळी बघत चला तुम्ही शेवटपर्यंत, व्हिडिओ स्किप नका करू. तर काही मैत्रिणींचा कसं पेपर पॅटर्न आपण भरपूर जा जे पेट पेपर पॅटर्न आहेत तर मी एक व्हिडिओ टाकले, एक दोन व्हिडिओ टाकलेले आहेत, तर त्या व्हिडिओ मार्फत भरपूर सारे पेपर पॅटर्न आपले गेलेले आहेत. कारण सगळ्यांना पेपर पॅटर्न वेळ असतोच असं नाही की डिझाईन काढत बसायला, त्यामुळं काही मैत्रिणींनी आपले पेपर पॅटर्न मागवलेले आहेत आणि एक दोन मैत्रिणींचा ज्या शंका आहेत, जे त्यांचे गैरसमज झालेले आहेत, तर त्यांचे गैरसमज जो आहे तर तो मी आज दूर करणार आहे बघा. तर बऱ्याच असं काही मैत्रिणींना काय वाटतं बऱ्याच महाग आहेत paper pattern, sorry paper pattern म्हणजे ट्रेसिंग पेपर जे आहेत तर ते महाग आहेत असं त्यांना वाटतं. तर महाग कशामुळे आहेत तर मला सांगा आता. जो ट्रेसिंग पेपर आहे तर तो एकतर मिळतच नाही, एकतर मिळाला तर कुठून तरी शोधून शोधून आणावं लागतं. कुठलीही गोष्ट आणायची म्हटल्यावर एका दुकानात मिळते असं नाही, त्यासाठी दहा दुकानं फिरावी लागतात आणि ते जाऊन आणायचं. त्याच्यानंतर आपल्याला त्याच्यावरती डिझाईन काढायची, डिझाईन काढून वे वेगवेगळ्या पॉकेटमध्ये पार्सलमध्ये व्यवस्थित छान असं भरायचं, पॅक करायचं आणि ते पॅकिंग जे आहे तर ते तुमच्यापर्यंत पोहोचवायचं. यासाठी काही मेहनत लागते का नाही मला हे तुमच्याशी तुम्हाला म्हणायचं आहे की मेहनत लागते. आणि त्यासाठी ताईंना काही ताईंना वाटतं की एवढे महाग असतात का, पेपरच आहे आणि एवढा महाग पेपर द्यायचा असतो का. तर मला सांगा, साधा पेपर जर असेल तर त्याला किंमत नाही, कोरा पेपर असेल तर, परंतु त्याच्यावर एखादी सही जरी आली तर त्या त्याची किंमत किती वाढते हे तुम्हाला लक्षात आलंच असेल की मला सांगायचं काय उद्देश आहे तो. तर खूप कमी दरामध्ये काही ताई मागत आहेत की मग मला काय वाटतं एवढं आपण मेहनत करायची आणि एवढ्या कमी दरामध्ये एवढं पाडून कुठंच मिळणार नाही त्यांना. साधं जरी आपण क्राफ्ट पेपर जरी आणायला गेलं तर एवढ्या कमीमध्ये मागत नाहीत, एवढा कमी रेट एक दोन ताईंनी लावलेला आहे. एखाद्या वस्तूची किंमत जर आपण शंभर रुपये सांगितली किंवा दीडशे रुपये सांगितली तर ती वस्तू तुम्ही एकदम दहा किंवा पंधरा रुपयाला मागता का? मला हे कमेंटमध्ये सांगायला नक्कीच विसरू नका, कारण मला ह्याचं उत्तर तुमच्याकडून हवंच आहे की एवढ्या कमी रेटमध्ये तुम्ही काही जरी आणायला गेला, दुकानात जरी गेला आणायला तरी दीडशे दोनशे सांगितलेली वस्तू तुम्ही शंभर आणि प सॉरी दहा आणि पंधरा रुपयाला मागता का? तर हे मला नक्कीच सांगा. आणि माझं काय चुकतंय का, मी जास्त रेट महाग लावते याचा अर्थ की त्या गोष्टीला बनवण्यासाठी काहीतरी मेहनत लागली असेल यासाठीच आपले रेट असतात आणि बाहेरच्यापेक्षा रेट माझे कमी आहेत हे मी सुद्धा सांगू शकते. मग एवढे रेट कुठेही नाहीत. हां, रेट असतात मग कमी, तिथं क्वालिटीसुद्धा हलकी असते. क्वालिटी हलकी दिल्यावरती रेट खूप कमी लावू शकतात, मला हे पण सांगायचं आहे. तर आपल्या पेपरची क्वालिटी बघा तुम्ही, तर पेपर खूप महाग आहे तो, कोरा पेपर जरी आणायचा म्हटलं तर खूप महाग भेटतो, त्यामुळं आम्हाला त्यावरती डिझाईन काढून ते तुमच्यापर्यंत पोच करायचं, त्यामध्ये किती अडथळे येतात, पाऊस असतो, ते कुरिअर ऑफिसला जाऊन पोच करायचं, व्यवस्थित त्याचा ॲड्रेस वगैरे टाकायचा, थोडं जरी चूक चूक झाली तर ते किती सहन करावं लागतं, काय काय सहन करावं लागतं ते फक्त आम्हालाच माहीत असतं. आणि तासनतास थांबावं लागतं कुरिअरच्या ऑफिसला किंवा पोस्ट ऑफिसला खूप सारी गर्दी आहे. तुम्ही एखाद्या वेळेला जा, तुम्हाला सुद्धा लक्षात येऊन जाईल. तर घरपोच बसल्या घर बसल्या घरपोच मिळतं आहे, त्यामुळं काही वाटत नाही. परंतु ते जे गोष्टी आहेत तर ते जाऊन आणायचं करायचं हे थोडंसं लक्षात घेऊन तुम्ही म्हणजे रेट वगैरे तुम्ही मागत चला. काही हरकत नाही, घेतलं तर काहीही, तुम्हाला जर आवडत नसेल तर तुम्ही घेऊ नका, काहीही हरकत नाही. फक्त मेहनतीला एवढं कमी रेट तुम्ही देऊ नका. साधा पेपरच आहे आणि एवढी किंमत असते का, असं काही नाही आहे. त्या त्या पेपरला काहीतरी मेहनत लागली, त्यामुळं मी हे अशी किंमत ठेवलेली आहे. आणि मी मीच एवढी किंमत ठेवलेली नाही, भरपूर जणांनी किंमत ठेवलेली आहे अशीच. आणि मी सुरुवातीला पेपर पॅटर्न तयार केलेले नव्हते, जे ट्रेसिंग पेपर आहेत ते तयार केलेले नव्हते. मी तुम्हाला असेच डिझाईन काढून दाखवत होते, पण बऱ्याच ताईंच्या कमेंट होत्या की ताई तुम्ही पेपर ट्रेसिंग पेपर तयार करा, ट्रेसिंग पेपर अवेलेबल करा द्या. तर भरपूर साऱ्या व्हॉट्सअपला पण पण मेसेजेस आले होते, त्यानुसार मी ट्रेसिंग पेपर तयार केले. कारण ऑर्डर रांगोळ्यांच्यासुद्धा खूप साऱ्या ऑर्डर्स आहेत आपल्याकडं. त्या ऑर्डर्स तयार करता करता ट्रेसिंग पेपरला खूप आणायचं, तयार करायचं हे थोडंसं खूप अवघड होतं, तरी पण तयार केले. परंतु एवढा रेट तुम्हाला जास्त रेट वाटत असेल तर तुम्ही घेऊ नका. न माझं तर एवढंच म्हणणं आहे की तुम्हाला दहा वीस रुपयेसुद्धा जड वाटत असतील तर तुम्ही घरी तयार करा, अशा प्रकारच्या रांगोळी तुम्ही स्वतः बनवा असं मला वाटते. पण एवढं रेट कमी करून मागू नका. एका ताईंनी तर चक्क दहा रुपयाला एक ट्रेसिंग पेपर माग मागितला. मग मला सांगा, माझं काही चुकतं आहे का? ट्रेसिंग पेपरला एवढा कमी रेट लावूनसुद्धा तुम्ही अतिशय कमीनं मागताय तर तर प्लीज असं करू नका. तुम्हाला हवे असतील तर तुम्ही घ्या किंवा नका घेऊ, त्याबद्दल माझं काहीही नाही. क किंवा माझा हा बिझनेस प्रॉपर बिझनेस हा नाही आहे. मी ब्लाऊज स्टिच करते आणि रांगोळ्या बनवते. फक्त ही एक आता सेवा म्हणून आली आहे म्हणून कर करत आहे. होईल तेवढं द्यायचं, कारण मला पण बनवायचं आहे. ज्यांना आवडतील त्यांनी घेतील, नाही आवडलं ते राहतील, तसं काहीही हरकत नाही. तर पेपर पॅटर्नबद्दल गैरसमज तुम्हा सगळ्यांचा दूर झाला असावा. I hope की मी असं समजते की तुमचा गैरसमज दूर झाला असेल की काय एवढे महाग लावलेले आहेत. तर त्याच्यानंतर बघा, ही रांगोळी तुमच्याशी गप्पा मारत मारत बोलत बोलत मी ही रांगोळी कंप्लीट केलेली आहे. कशी रांगोळी कंप्लीट केली हे तुम्ही पाहिलंच असेल आणि अशीच रांगोळी तुम्हीसुद्धा घरच्या घरी बनवू शकता.
सेलही करू शकता. भरपूर ताईंनी खूप छान असे बिझनेस उभारलेले आहेत. त्यांचे रांगोळ्यांद्वारे खूप मोठ्या मोठ्या, माझ्यापेक्षाही मोठ्या मोठ्या रांगोळ्या खूप ताईंनी बनवलेल्या आहेत. त्यांनी सगळ्यांनी मला व्हॉट्सअपला सेंड केलेल्या आहेत. मी म्हणत नाही की मीच छान बनवते, माझ्यापेक्षा फिनिशिंगसुद्धा त्या ताईंची खूप छान आलेली आहे. आणि त्यांनी सांगितले की तुमचे बघून मी रांगोळ्या ह्या बनवलेल्या आहेत. फिनिशिंग छान आहे त्यांच्या आणि सेलही खूप छान होत आहेत त्यांचे. तर असंच सगळ्यांचे बिझनेस ग्रो व्हावे हाच माझा एकमेव उद्देश आहे. सगळ्याच एकमेकींचा हात धरून एकमेकी पुढे जाव्यात असं मला वाटतं. यासाठीच मी ह्या रांगोळ्यांचं सगळे डिटेलमध्ये माहिती देण्याचा प्रयत्न करत असते. जे काही असेल ते प्रामाणिकपणाने देण्याचा प्रयत्न करत असते. एखाद्या वेळेला चूक होऊ शकते, नाही म्हणत नाही, परंतु मी रेट जे लावलेले आहेत तर ते कमीच आहेत, मलाही असंच वाटतं. आणि तुलना तर करूच नका, कारण का प्रत्येकाचे जे काही प्रोडक्ट असतं तर ते क्वालिटीवर ठरलेलं असतं. त्यामुळे एकमेकांच्या तुलना एकमेकांसोबत करू नका. माझी दुसऱ्याची किंवा दुसऱ्याशी माझी तुलना करू नका. तुम्हाला जे आवडते, जिथं आवडते तिथं तुम्ही घेऊ शकता. कारण का भरपूर साऱ्या ऑर्डर आहेत, तर प्रत्येकाला ज्या ज्याला नशिबात असेल त्याला तेवढंच मिळत असतं. काहीही घाई करून किंवा कुठेही धावपळ करून मिळत नाही. तर बघा मैत्रिणींनो, ही रांगोळी संपूर्ण मी कंप्लीट करून घेतलेली आहे आणि इथे आता कट करून घेते. खूप सुंदर बिना बॉर्डरची रांगोळी आहे बघा. दरवेळी आपण बॉर्डर करून आतमध्ये बॉर्डर पूर्ण फिलिंग करत असतो, भरत असतो. तर आ खूप साऱ्या रांगोळ्या आपण बनवलेल्या आहेत. देवीची वगैरे खूप साऱ्या रांगोळ्या आपल्या सेल झालेल्या आहेत. तुम्हालाही कोणाला घ्यायचे असतील तर तुम्ही डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये नंबर दिलेला आहे, त्या नंबरवरती तुम्ही मेसेज करू शकता. तर व्हिडिओ वेळात वेळ काढून तुम्ही सगळा व्हिडिओ पाहिला त्याबद्दल तुम्हा सर्वांचे खूप खूप मनापासून धन्यवाद. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा. चला तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.